जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी ज्योत्स्ना आणि आपण पाहतात जनहित न्यूज महाराष्ट्र. त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या एकशे सत्तावीसव्या जयंतीनिमित्त बौद्ध विहार संघटना समन्वय समिती जिल्हा ठाणे, बुद्धभूमी फाउंडेशन कल्याण यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित करण्यात आलेल्या दिमाखादार भव्य दिव्य मिरवणूक सोहळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक चोपडा उल्हासनगर तीन ते त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर स्मारक बुद्धभूमी फाउंडेशन कल्याणपर्यंत काढून व त्यांचा पंचधातूचा रमाई रूप पुतळा अनावर सोहळा मोठ्या दिमाखात उत्साहात भंते गौतम रत्न थेरो यांच्या अध्यक्षतेखाली बुद्धभूमी फाउंडेशन कल्याण या ठिकाणी दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सुमारे पाच हजार भारतीय नागरिकांच्या उपस्थितीत आनंदाच्या धम्ममय वातावरणामध्ये संपन्न झाला. ठाणे जिल्ह्यातील पहिले आणि महाराष्ट्रातील तिसरे त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर स्मारक बुद्ध शासनातील दान पारमिता संपादित करून ठाणे जिल्ह्यातील उपासक आणि उपासिकांनी दिलेल्या अमूल्य योगदानामुळे अवघ्या एक वर्षाच्या कालावधीमध्ये स्मारक निर्माण करणे शक्य झाले आहे, अशी माहिती स्मारकाच्या मुख्य समन्वयांनी जनहित न्यूज महाराष्ट्र टीमला दिली. यावेळी हजारो संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी अशोक सिरसाटसह जनहित न्यूज महाराष्ट्र, कल्याण.